पोलियाना Pollyanna एक 10 वर्षांची सोनेरी केसांची मुलगी होती. आपल्या आसपास आनंद पसरवायची, पण तिला आई वडील नव्हते. ती एकटी होती, म्हणून तिला अनाथालयात नेण्यात आलं. हेच अनाथालय तिचं एकमेव घर होतं. काही वेळ गेल्यानंतर तिची श्रीमंत मावशी तिचा सांभाळ करण्यासाठी तयार झाली. पोलियाना हे पाहून आश्चर्यचकित होती की तिचं नवं घर छोटं नव्हतं, तर ती एक मोठी हवेली होती. नॅन्सी, या पोरीचं सामान वर पोटमाळ्यावर टाकून दे.
मला घरी आणल्याबद्दल धन्यवाद.
होय, अशा परिस्थितीत माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. आता फटाफट नॅन्सी सोबत तुझ्या खोलीत जा आणि हरवू नकोस.
खूप छान आहे ही खोली.
खरंच?
हो, ही पूर्ण हवेलीच खूप छान आहे. आणि तू पाहिलंस, या सुंदर खिडकीतून पूर्ण अंगण दिसतं. मावशीने मला हवेलीची सगळ्यात चांगली खोली दिली आहे.
याला गोष्टींना एकतर्फी बघणं म्हणतात. इथे करण्यासारखं काहीच नाहीये. फक्त तू तुझ्या मावशीच्या नजरेत येऊ नकोस. डिनर संध्याकाळी बरोबर 6 वाजता होईल. तुला जरा जरी उशीर झाला तर तुला त्याची शिक्षा मिळेल. समजलं तुला?
हो मॅम, thank you ma'am. किती छान घर मिळालंय मला. मॉम, डॅड, तुम्ही सुद्धा इथे असायला हवं होतं.
6 वाजून 2 मिनिटं झाली आहेत. पोलियाना, कुठे आहेस तू? पोलियाना, पोलियाना. डिनर 5 मिनिटांपूर्वी सुरू झाला आहे. जर तुझ्या मावशीने तुला पकडलं तर तू खूप मोठ्या अडचणीत सापडशील.
मला माफ कर, मी जरा इथे हरवले होते. इथली प्रत्येक गोष्ट खूप सुंदर आहे.
तुला उशीर झालाय.
मी फुलांचं आणि ढगांचं सौंदर्य बघत होते. तू बाहेर पाहिलंस का? बाहेर आज किती सुंदर दिवस आहे.
त्याने मला फरक नाही पडत. इथे काही नियम आहेत. पॉलियानाने आपल्या मावशीच्या नाराजीकडे लक्ष दिलं नाही आणि जेवायला बसली. पोलियाना प्रत्येक घासाची मजा घेत होती, पण तिची मावशी जेवताना खूपच नाराज होती. ती तिला पोटमाळ्यावरील खोलीत घेऊन आली आणि आतून बंद करून टाकलं. उद्या सकाळपर्यंत तुला इथेच राहायचंय. इथे कसं वागायचं ते समजून घे. पॉलियानाला बेडरूममध्ये सोडून तिच्या मावशीने दार बंद केलं. पॉलियानाला आधी वाईट वाटलं.
ओ मम्मी, ओ डॅडी, मला तुम्हा दोघांची खूप आठवण येते.
मावशीला कळतच नाही की जगाला केवढं काय द्यावं लागतं. ती फक्त वाईट बाजूच बघते. तुम्ही माझ्याबरोबर असता तर किती बरं झालं असतं.
पॉलियानाने पाहिलं आणि बाहेर डोकावण्यासाठी ती पुढे गेली. ती एक गोड रात्र होती. पॉलियानाने आपल्या खिडकीच्या बाहेर पाहिलं की अंगणातील फुलांच्या वर पौर्णिमेचं चंद्र आणि तारे चमकत होते.
वाव, खूपच सुंदर आहे. अगदी चित्रांसारखे आहेत. मला हेच तर हवं होतं. Thank you mom, thank you dad. भले मी या खोलीत कैद आहे तरी सुद्धा मी रात्रीच्या आभाळाचं सौंदर्य पाहू शकते, जे मी कधीच करू शकले नसते. खरंच मी मावशीला हे दाखवण्याचा प्रयत्न करेन की आयुष्यात चांगल्या गोष्टींची प्रशंसा करणं आणि आनंदी राहणं वाईट नसतं. मी तुला दाखवेन की आनंद काय असतो.
दुसऱ्या दिवशी सकाळी शेवटी नॅन्सीने पॉलियानाची खोली उघडली. त्या दोघी सामान आणण्यासाठी गावात गेल्या. पोलियाना दुकानं बघून आणि लोकांना इशाऱ्याने हाय बोलून खुश होत होती. पण खास करून एक व्यक्ती असा होता जो तिच्यासाठी खूप खास होता. तो रस्त्यावर होता, ओरडत होता आणि कुणाला काहीच म्हणत नव्हता. पोलियाना त्याला मोठ्याने म्हणाली,
मी पोलियाना आहे. तुमचं नाव काय आहे?
मिस्टर पेंडल्टन.
तुम्हाला भेटून आनंद झाला मिस्टर पेंडल्टन. शॉपिंग करण्यासाठी आज खूप छान दिवस आहे.
नक्कीच.
पोलियाना, यांना एकटं सोड. आम्हाला माफ करा सर.
आपण पुन्हा भेटूया मिस्टर पेंडल्टन.
ते दुकानाकडे गेले. खेळण्यांच्या दुकानाबाहेर पोलियाना जिमीला भेटली. तो एक लहान मुलगा होता. त्याने आपल्या बॉलबरोबर पॉलियानाला खेळू दिलं. मग ते लगेच मित्र झाले. नॅन्सीसोबत परत जाताना पॉलियानाने मांजराचं एक छोटंसं पिल्लू पाहिलं. ते निराश आणि एकटं दिसत होतं, म्हणून तिने त्याला वर उचललं.
मला वाटतं की या छोट्याशा मांजरीच्या पिल्लाला घर हवंय.
पोलियाना, मला नाही वाटत की तुझ्या मावशीला हे सगळं आवडेल.
आपण प्रत्येक गरजवंताला आपला दयाळूपणा दाखवला पाहिजे.
घरी परत येताच पॉलियानाने मावशीला मांजराचं पिल्लू दाखवलं.
याचं नाव डेझी आहे.
मी अशा रस्त्यावरच्या जनावरांना घरात नाही घेत. मूर्खपणा आहे हा.
पण ती एकटी आणि भुकेली होती. मी हिला माझ्याबरोबर खोलीत ठेवेन. मग ही खिडकीतून बाहेर पक्षी बघू शकेल आणि सूर्यकिरणही बघेल. तुला कळणारच नाही की ती इथे आहे.
दर आठवड्याला पोलियाना नॅन्सीसोबत गावात खरेदी करण्यासाठी जायची. तिला जेवढ्या वेळा जमायचं तेवढ्या वेळा ती जिमीशी खेळायची. पॉलियानाने पहिल्यांदा आनंदाचा खेळ जिमीला शिकवला.
आनंदाचा खेळ खूप सोपा आहे. तू का बरं दुःखी आहेस?
माझ्या आईने या आठवड्यात रोज रात्री एकसारखाच स्वयंपाक केला. मी यासाठी दुःखी आहे की आम्ही काही नवं खाऊच शकत नाही.
हे असं खेळायचं. थोडासा वेळ घे आणि याही पेक्षा वाईट गोष्टींची कल्पना कर.
जसं अजिबात जेवायला न मिळणं.
हो, नक्कीच.
विचार कर की तुझ्याकडे खायला काहीच नाहीये. भले एकसारखं जेवण मिळतं, पण खायला काहीतरी मिळतं ना. तू उपाशी तर नाहीयेस ना?
बरोबर बोललीस, मला बरं वाटतंय.
पोलियाना आणि जिमीने आनंदाच्या खेळाची मजा लुटली. पॉलियानाने पुढच्या 2 आठवड्यांमध्ये गावकऱ्यांना आनंदाचा खेळ शिकवला. प्रत्येकजण तिच्या आशावादी विचारांनी चकित होता. एका दुपारी पॉलियानाने जिमीला आपल्या मावशीला भेटवण्याचा निर्णय घेतला.
अरे मावशी, हा जिमी आहे.
तुम्हाला भेटून बरं वाटलं.
पोलियाना, भटक्या जनावरांना घरी आणायचं नाही म्हणून मी तुला सांगितलं होतं ना?
पण मी भटका नाहीये.
पॉलियानाच्या मावशीच्या बोलण्यामुळे जिमीला खूप वाईट वाटलं. तो रडत रडत त्या घरातून लगेच बाहेर पडला.
जिमी, थांब!
पोलियाना जिमीच्या मागे गेली. रस्ता पार करण्यापूर्वी जिमीने दोन्ही बाजूंना पाहिलं, पण घाईमध्ये पोलियाना दोन्ही बाजूला बघायला विसरून गेली. ती जिमीच्या मागे धावली आणि तेवढ्यात काहीतरी भयंकर घडलं. अपघातानंतर पोलियाना खूप वेळ हॉस्पिटलमध्येच होती. अंथरुणावर असूनही पॉलियानाने आपली वृत्ती टिकवून ठेवली. तिने नर्स आणि डॉक्टरांनाही आनंदाचा खेळ शिकवला. ते सगळे स्मित करायचे आणि हसायचे. फक्त तिची मावशीच एक होती जिला आनंदाचा खेळ खेळताही येत नव्हता. पोलियाना, तू ही आनंदी वृत्ती कशी काय टिकवून ठेवतेस?
हा तर आनंदाचा खेळ आहे.
मी या बाबतीत कधीच नाही ऐकलंय.
मी तुम्हाला शिकवू शकतो.
मिस्टर पेंडल्टननी पॉलियानाच्या अपघाताबद्दल ऐकलं आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर ते हॉस्पिटलमध्ये आले. जवळपास 2 आठवड्यांहून जास्त ते पॉलियानाजवळ तिची मावशी आणि नॅन्सीसोबत बसून होते. ते आणि पोलियाना प्रत्येक गोष्टीवर चर्चा करायचे आणि ते चांगले मित्र झाले होते. एके दिवशी त्यांनी पॉलियानाला एक रहस्य सांगितलं.
मी तुझ्या आईला ओळखायचो.
खरंच?
हो, मला तुझ्यात तीच दिसते.
ही तर खूप चांगली गोष्ट आहे.
माझ्याकडे माझ्या गरजेपेक्षा जास्त पैसे आहेत. तुला माझ्यासोबत राहायला आवडेल का? मी तुझी काळजी घेऊ शकतो. तुला पुन्हा चालण्याची आम्ही ट्रेनिंग देऊ शकतो.
अरे वा, मला तर विश्वासच बसत नाहीये की मी कधी माझ्या मावशीचं घर सोडेन. पण मला असं वाटतं की कुणीतरी आहे ज्याला खरंच तुमच्या मदतीची गरज आहे.
मिस्टर पेंडल्टननी पॉलियानाला दुसऱ्या दिवशी भेटण्याचे वचन दिले आणि ते निघून गेले. पॉलियानाने मिस्टर पेंडल्टनच्या प्रपोजबद्दल मावशीला सांगितलं. मग मावशी आणि नॅन्सीचे डोळे भरून आले हे जाणून घेऊन की ती त्यांना सोडून जाणार नाही. मला आता कळलं आहे पोलियाना, तू आभाळ आणि पावसाने आच्छादलेल्या जगात आशेचा एक किरण आहेस. आम्ही सगळे तुझ्यावर खूप प्रेम करतो. आम्हाला आनंदाचा खेळ शिकवल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. तुझ्याबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण आम्हाला खूप आवडतो. मिस्टर पेंडल्टननी आपले पैसे पॉलियानाला पुन्हा चालायला शिकणाऱ्या एका प्रोफेशनल फिजिशियनवर खर्च केले. काही महिन्यांच्या प्रॅक्टिसनंतर पोलियाना आपली मावशी आणि नॅन्सीसोबत घरी परतली. मिस्टर पेंडल्टन जिमीला भेटले आणि पॉलियानाला दिलेल्या वचनाप्रमाणे त्याला आपला असिस्टंट म्हणून कामाला ठेवलं. तो त्यांच्याकडून खूप काही शिकला आणि कुटुंबाच्या आर्थिक मदतीसाठी सक्षम झाला.
डिअर मॉम अँड डॅड, मला तुमची रोज आठवण येते. मावशी आता खरं आयुष्य काय असतं याचा आनंद घ्यायला शिकली आहे. जिमी आणि मिस्टर पेंडल्टन एकत्र खूप खुश आहेत आणि मी आता चालू सुद्धा शकते. डेझी जगातील सगळ्यात गोड मांजर आहे आणि मला आता खूप आनंद होतोय. हे तुमचे उपकार आहेत की तुम्ही मला आशावादी आणि आनंदित राहायला शिकवलं. जर माझा अपघात झाला नसता तर मला कधी कळलंच नसतं की स्वतःच्या पायांवर चालणं केवढा मोठा आशीर्वाद आहे. तुमची लाडकी मुलगी, तुमचीच पोलियाना.
समाप्त.